जैन धर्माचे 24वे तीर्थंकर भगवान श्री महावीर स्वामी यांच्या जन्म कल्याणक निमित्त दिनांक 21 एप्रिल 2024 रविवारी सकल जैन समाज परंडा दिगंबर आणि श्वेतांबर या दोन्ही पंथाच्या जैन धर्मियांनी परंपरागत एकत्रितपणे भगवान महावीर स्वामींच्या प्रतिमेची शोभायात्रा वाजत गाजत काढली. सदरील मिरवणूक मंडईपेठ येथील श्री अजितनाथ भगवान दिगंबर जैन मंदिर येथून सकाळी 9 वाजता सुरू होऊन कुऱ्हाड गल्ली येथील श्री जैन श्वेतांबर मल्लीनाथ मंदिर येथे 10:30 वाजता विसर्जित झाली. सदरील मिरवणुकीदरम्यान भगवान महावीर स्वामी यांच्या घोषणा देत समाजातील सर्व आबालवृद्ध आणि युवक युवतींनी सहभाग घेतला. तदनंतर भगवान महावीरांच्या जन्म कल्याणक उत्सव निमित्त 14 स्वप्न आणि महावीरांच्या पाळण्याचे पूजन तसेच आरती, स्नात्रपूजा आदी धार्मिक विधी श्री जैन श्वेतांबर मल्लीनाथ मंदिर येथे आनंदी वातावरणात साजरे करण्यात आले. यावेळी सुयोग शहा, उपाध्यक्ष सुहास शहा, अध्यक्ष यांच्यासह समाजातील इतर मान्यवर राहुल शहा, धन्यकुमार मोदी, प्रमोद एखंडे, पांडुरंग कासार, सौरभ शहा, प्रभात शहा, रतिलाल शहा, किरण शहा, बिपिन मेहता, महेश मेहता, पराग बेदमुथा, अभय देसाई, अमोल देसाई, जितेंद्र जैन, प्रवीण मुनोत, जवाहरलाल परांडकर, धनंजय परांडकर, उज्ज्वल बेदमुथा, राकेश बेदमुथा, पंकज बेदमुथा, रोहित बेदमुथा, राहुल बेदमुथा, यश शहा, कमलेश शहा, शरद पोरवाल, मोतीलाल बेदमुथा, यश मुनोत, रमणलाल बेदमुथा, समीर बेदमुथा, सचिन बेदमुथा, संतोष बेदमुथा, सुरेश कात्रेला, मोहनलाल देसाई व समाजातील महिला, युवक, युवती उपस्थित होते.